नमस्कार मित्रांनो, तर हा आहे टाटाचा अझुरा. याच्यामध्ये आपल्याला ADAS बघायला भेटणार आहे. कॅमेरा रडार बेस ADAS असणार आहे. थ्री पॉईंट सिक्स लिटरचं डिझेल इंजिन आहे याच्यामध्ये, जे पाचशे न्यूटन मीटर टॉर्क प्रोव्हाइड करणार आहे मित्रांनो. या ट्रकचं वेट जवळजवळ एकोणीस टन असणार आहे. याला फ्रंट साईडला एल ई डी सेटअप आहे, सगळा संपूर्ण एल ई डी सेटअप आहे, कॅमेरा आहे. आणि याची डेक लेंथ बघू शकतो आपण मित्रांनो, याला सतरा, वीस, बावीस, चोवीस आणि तीस फीट अशी याची डेक लेंथ असणार आहे मित्रांनो. तर याचा आपण आता इंटिरियर पाहूया. बघू शकता, फॅब्रिक सीट भेटतील याला, ब्राऊन फॅब्रिक सीट आहेत. याला मस्तपैकी रिव्हर्स कॅमेरा भेटेल, विथ सेन्सर भेटेल, एसी भेटेल, इको मोड मिळणार आहे याच्यामध्ये, forward collision warning, forward mitigation warning आणि सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये एक नवीन सिस्टीम ऍड केलेली आहे, ती म्हणजे बघू शकतो आपण driver monitoring system, T P M S, hill assist यासारख्या गोष्टी तर याच्यामध्ये मिळणारच आहेत मित्रांनो. तर कसा वाटला हा टाटाचा अझुरा, कमेंटमध्ये मित्रांनो नक्की सांगा. हा आहे टाटाचा AZURA T dot nineteen. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.